PANDHARPUR येथील मंदिर समितीच्या सुरक्षा रक्षकाने प्रामाणिकपणा दाखवत महिला भाविकाचे दागिने शोधून परत दिले.
सुजित शेळवणे, मंडळाधिकारी, टेंभुर्णी, तालुका माढा हे आपल्या कुटुंबासह रविवारी 22 डिसेंबर रोजी श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी आले होते. दर्शन झाल्यानंतर संबंधित महिला भाविकाच्या गळ्यातील मंगळसूत्र गहाळ झाल्याचं लक्षात आलं. त्यांनी मंदिर समितीच्या कार्यालयाशी संपर्क साधला असता दर्शन रांगेतील रक्षक ग्रुपचे सुरक्षा रक्षक आदित्य बाबर या सदर दागिने आढळून आले. त्यांनी तात्काळ नियंत्रण कक्षात दागिने जमा केले. त्यानंतर खात्री करून संबंधित भाविकास ते परत करण्यात आले. संबंधित दाम्पत्यांना छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं गेल्यानंतर सदर बाब त्यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांना संपर्क केला. व्यवस्थापक श्री श्रोत्री यांनी तात्काळ मंदिर समितीच्या नियंत्रण कक्षात संपर्क करून सूचना दिल्या. तदनंतर CCTV operator यांनी कॅमेऱ्यातील रेकॉर्डिंग पाहणी करून आणि सर्व सुरक्षा रक्षकांना वॉकी टॉकीद्वारे सूचना केल्या असता दर्शन रांगेतील सुरक्षा रक्षक आदित्य तुकाराम बाबर रक्षक ग्रुप या सदरचे दागिने आढळून आल्यानंतर त्यांनी नियंत्रण कक्षात जमा केले आणि खात्री करून संबंधित भाविकास परत करण्यात आले. सदरचे दागिने मिळाल्यानंतर प्रामाणिकपणे मंदिर समितीच्या कार्यालयात जमा केल्याबद्दल सुरक्षा रक्षकाचा मंदिर समितीमार्फत सन्मान केला आणि तसंच मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी देखील दूरध्वनीद्वारे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. सुजित शेळवणे यांचे कुटुंब श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे निस्सीम भक्त आहेत. सद्यस्थितीत नाताळ, ख्रिसमस उत्सव सुरू असून भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. श्रीमती शेळवणे यांना मंगळसूत्र परत मिळाल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद स्पष्टपणे दिसत होता. अवघ्या काही तासांनी आपलं हरवलेलं सौभाग्याचं लेणं मिळाल्यानं त्यांनी मंदिर समितीच्या कर्मचाऱ्यांप्रती कृतज्ञता व्यक्त केली.